महिला सक्षमीकरण आणि माता भगिनींच्या सुरक्षित प्रवासासाठी सरकारनं महिलांना पिंक रिक्षा घेण्यासाठी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत पंढरपूर आता महिलांना रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. महिला व बालविकास विभागाकडून यासाठी कर्ज देण्यात येत असून पात्र महिलांना कायनेटिक इलेक्ट्रिक रिक्षा देण्यात येत आहे. यामुळे आता पंढरपूरच्या रस्त्यावर लवकरच रिक्षा चालवणाऱ्या महिला दिसतील अशी अपेक्षा आहे. महिला व विद्यार्थिनींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पंढरपुरात सुमारे तीस महिलांनी अर्ज केला असून त्यांचे अर्ज मंजूर झाल्यात व त्यांना प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर रिक्षा देण्यात येणार आहे. तर आणखी तीस महिलांना रिक्षा देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, अशी माहिती कायनेटिकचे कोऑर्डिनेटर फैयाज सुतार यांनी सांगितलंय. तर या रिक्षा चालू आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या संसाराला हातभार लावणार आहोत, तसेच स्वतःच्या पायावर आत्मविश्वासानं उभारण्यासाठी त्याचा आम्हाला उपयोग होणार आहे, अशा भावना पिंक रिक्षाच्या लाभार्थी महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
मी कायनेटिक ग्रीनकडून आहे. मी पिंक रिक्षासाठी जोडलेला आहे, कोऑर्डिनेटर म्हणून वर्क करतो. अ, सगळ्यांना हीच विनंती आहे की पिंक रिक्षाला महिलांनी सपोर्ट द्यावा. जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी आपले नाव नोंदणी डब्ल्यू सी डी ओ महिला बाल बाल विकासाकडे नोंदणी नाव नोंद करावी आणि नोंदणी झाल्यानंतर मी अ, त्यांना लॉ बँक लॉग इन आणि ट्रेनिंगसाठी सहकार्य करतो.
काय किती रिक्षाचं टार्गेट आहे तुमचं पंढरपूर शहरासाठी?
पूर्ण सोलापूरसाठी आहे. पूर्ण सोलापूर जिल्हा व लहान मोठे जिल्हे म्हणून चारशे सत्तरचा टार्गेट आहे.
पंढरपुरात किती आहेत?
अ, पंढरपूर नाही, प- पूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी.
असं नाही.
जिल्ह्यात जिल्ह्यात.
हां.
पंढरपूरला आता तीस महिलांनी आलेल्या आहेत, पुढाकार घेतलेला आहे. अजून अ, वीस ते तीस वाढेल असा शक्यता आहे.
हां.
नमस्कार, मी सुषमा बाळासाहेब उबाळे. अ, पिंक रिक्षासाठी हे केलं, म्हणजे नाव नोंदणी केलेली आहे. मी सध्या टू व्हीलरवर भाजीचा व्यवसाय करते. पिंक त्या ह्यासाठी रिक्षा घेणार आहे की भाजीचा व्यवसाय माझा पूर्णपणे व्यवस्थित ही हो पावसा पाण्याचं आणि जास्तीत जास्त माझी दोन मुलं शिकतात, त्यामुळे मला बिझनेस चांगला व्हावा म्हणून मी पिंक रिक्षासाठी ट्रेनिंगला येते.
चालेल.
बर, अं, ह्याच्यातनं समजा प्रवासी वाहतूक करायची वेळ आली तर तुम्ही करू शकता?
हो, मी ते सुद्धा करणार आहे. सगळे खेडेगावात दुपारनंतर बाजार असते, चार नंतर एक तर टायमाला मी
प्रवासी वाहतूक.
प्रवासी वाहतुकी करणार आहे. कोण नडून असं बसलं तरी मी त्यांना पूर्ण हे करणार, सहकार्य करणार आहे.
हां.
आम्ही सांगितलं.
हां.
नमस्ते, मी सत्वशिला सुहास होवा अ, पिंक रिक्षासाठी आता सध्या ट्रेनिंग घेत आहे. मी अंगणवाडी मदतनीस पण आहे आणि मी स्वतः गोपाळपूर्णी म्हणजे अपडाऊन करते आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी अ, आणि सुरक्षित सुरक्षिततेसाठी पिंक रिक्षाचा ट्रेनिंग घेत आहे आणि मी प्रत्येकाला सहकार्य करेन महिलांसाठी आणि गरजूंची मदत करेन.
मी सोनाली दळवी. मी पंढरपूरमध्ये रिक्षा चालवून अशी लय इच्छा होती माझी, आणि आता इच्छा पूर्ण झाली.
नाही.
पिंक रिक्षाला सपोर्ट दिला सरकारने तर लय चांगलं होईल.
हम्म.
माझी म्हणजे नाही होय नाही होय चाललं होतं, पण आता हे अं, कमी केलेत ना वरचे दहा हजार, त्याच्यामुळे फॉर्म भरायला लागले मी पण.
बर.
आणि इच्छा होती प- पिंक रिक्षा चालवून.
सुरुवातीचे दहा टक्के होते ते क- आता नाही, हा, कमी केले म्हणजे भरायचे.
हा, कमी केले त्यांनी. हा, नंतर भरायचे.
म्हणजे आता तुम्ही ऍप्लिकेशन केलंय पिंक रिक्षाचं, प्रस्ताव दिलाय, बरं, मंजूर झालाय का तुमचं?
हा, हो झालं.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.